वसुदेव सुत देव कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरुम. श्रावण महिना म्हणजे धार्मिक आणि आनंदाचा महिना होय. सर्वत्र भाविक मोठ्या श्रद्धेने धार्मिक कार्यक्रम आयोजित करतात. भगवान श्रीकृष्णाची श्रावण मासमधील मधुवन लीला अंतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर, श्री रामानुज कोट सायखेडा, श्री व्यंकटेश मंदिर, व्यंकटेश भगवान बाग तपोवन नाशिक यांच्या वतीने झुला उत्सवाचं आयोजन श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर आणि श्री व्यंकटेश मंदिर या ठिकाणी श्रावण शुक्ल पंचमी शुक्रवार 9 ऑगस्ट 2024 ते श्रावण कृष्ण नवमी 27 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये करण्यात आलं असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा होऊन हा झुला उत्सव संपन्न होणार आहे. या झुला उत्सवाची अधिक माहिती 1008 श्री श्री स्वामी कमलाकांताचार्यजी महाराज आणि भाविकांनी दिली.
जय श्रीमन्नारायण. आज मी उभा आहे इथं व्यंकटेश बालाजी मंदिरामध्ये. बालाजी संस्थानचे मठाधिपती महंत 1008 कृष्ण कमलाकांताचार्यजी महाराज. या बालाजी संस्थांची अशी परंपरा आहे, सुमारे 200 वर्षापासूनची ही परंपरा आज तागायत चालू आहे. पहिले जे होते षटकोबाचार्य स्वामी, त्यानंतर कृष्णमाचार्य महाराज आणि त्यानंतर आहे कमलाकांताचार्यजी महाराज. कमलाकांताचार्यजी महाराज हे साधारणतः 2015पासून या मठाचं काम सांभाळत आहेत. ते कृष्णमाचार्य महाराज यांचे उत्तराधिकारी म्हणून काम बघतात. दरवर्षी येणाऱ्या श्रावण मासामध्ये हा झुल्याचा अतिशय सुंदर असा 8 दिवसांचा कार्यक्रम असतो. यामध्ये गावातील ग्रामस्थ, परिसरातील ग्रामस्थ प्रसादाचं जे अन्नदान असतं, एक महिन्यापासूनच याचं बुकिंग होतं की मी प्रसाद देणार आहे, मी प्रसाद देणार आहे, अशी झुंबड उडवलेली असते. आणि या गावातील नव्हे तर संपूर्ण परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी, नागरिक, उद्योगपती, व्यावसायिक हे सर्व आवर्जून रात्री 8 ते 10पर्यंत या चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असतात. सांगताच्या वेळेला संपूर्ण गावाला अन्नदानाचा कार्यक्रम अर्थात भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. 200 वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी एक 75 वर्षाचे आमचे एक व्यावसायिक आहेत रामदासजी बोढाई, त्यांना आपण विचारूया का त्यांचं याबद्दलचं मत काय. रामदास मामा नमस्कार, आपण काय सांगू शकाल या जुल्या
या कार्यक्रमाकरता बालगोपाळ कंपनी आणि वृद्धसुद्धा बंधू भगिनी वाट बघत असतात. कारण ह्या सर्व समाज आणि समाजाच्या सर्व थरातील वृद्ध बालगोपाळ कंपनी भाग घेतात आणि मोठ्या आनंदाने प्रसादाची वाट पाहत असतात. याच्याबद्दल आमचा सायखेडा परिसराला अभिमान आहे का यांनी परंपरा आजपर्यंत श्री आपले
कमलाकांताचार्यजी?
श्री कमलाकांत महाराजांनी पुढे चालवली आणि परंपरा ही असंच चालू राहो आणि हे सायखेडा भूषण म्हणून आम्हाला अभिमान वाटत आहे. हे अशा याबद्दल मला शुभेच्छा आहे या कार्यक्रमाला.
धन्यवाद मामाश्री. यांनी आत्ताच सांगितलं की 200 वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे. कुठलाही जातीभेद, धर्मभेद, गरीब श्रीमंत हा कुठलाही भेदभाव या मंदिरामध्ये होत असतो. सायखेड्याचे असे अनेक ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. आपण बघूया, एक व्यावसायिक आहेत आमचे भुतडा म्हणून. काय वाटतं, आपण कधीपासून येता इथे?
मी लहानपणापासून येतो आहे. खूप मस्त आहे हे झुला वगैरे पद्धत वगैरे.
जय श्रीमन्नारायण. बालाजी संस्थान हे अतिप्राचीन संस्थान आहे. आजपर्यंत आमचे गुरु, आजोबा गुरु, परंतु असे सातवी पिढी आहे आमची चालली या संस्थानाची. आणि पहिल्यापासून संस्थान हे सामाजिक कार्य असो, शैक्षणिक कार्य असो, मल्ल तयार करणे असो, हे सगळे ह्या सगळ्या क्षेत्रात संस्थांचा मोलाचा वाटा राहतो. त्यानंतर गोरगरिबांची सेवा, शिक्षण, लग्न, आजार काही असले त्यालाही संस्थान हे गोरगरिबांकरता कायम उभं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे अन्नदानाचा हा पायंडा पहिल्यापासून चालत आला आहे पिढीप्रमाणे. अन्नदानात हे अन्नदान श्रेष्ठ का, तर आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलं आहे की ही एक दान असं आहे का त्याच्याने माणूस काही वेळा का होत नाही पण तृप्त होत राहतो. कोणतंही दान घ्या, त्याच्यात समाधान हे मनुष्याचं होत नाही. पण अन्नदान हे असं आहे का पोट भरल्यानंतर त्याला नको नको आता बस एवढं तर म्हणणंच आहे. क्षणिक का होत नाही, थोड्या वेळ का होत नाही, काही त्यापुरता मनुष्य हा संतुष्ट होतो. अन्नदान हे संतुष्टीचं दान आहे असं आमच्या गुरूंनी आम्हाला सांगत गेले आणि तीच परंपरा पुढं चालत चालली.
फार अतिशय मार्मिक शब्दामध्ये महाराजांनी या झुल्याचं वर्णन केलं आहे. अन्नदान हेच श्रेष्ठ दान. आज जर आपण भाविक भक्तांना सोनं, चांदी किंवा पैसे देऊ केलं तरी त्याला वाटतं की आपल्याला अजून मिळायला पाहिजे, म्हणजे त्याची समाधान होत नाही. परंतु महंतांनी खूप सुंदर उदाहरण दिलं की अन्नदान केल्यानंतर, अन्न दिल्यानंतर त्याचं पोट भरल्यानंतर तो तृप्तीचा ढेकर या ठिकाणी देत असतो, तृप्त होत असतो, अर्थात त्याचा आत्मा तृप्त होतो. म्हणून अन्नदान हेची सर्वश्रेष्ठ दान. आपण आज या ठिकाणी झुल्याची संपूर्ण या ठिकाणी माहिती घेतली. इरादे लाख बनते हैं, बनकर टूट जाते हैं, ऐसा माहौल तो वही देखने को मिलता है जहाँ सच्चे महंत और सच्चे भक्त होते. जय श्रीमन्नारायण, जय.
श्री वेंकटेश भगवान की जय, रामानंद स्वामी की जय, विठ्ठल महाराज की जय, हजारी मैया की जय, भागवत मंडळ की जय.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.